आज हदगाव तालुका वंचित बहुजन आघाडीतर्फे माननीय मुख्यमंत्री यांना जे आहे एक आम्ही निवेदन दिलं. सततच्या या वर्षी झालेल्या दोन वेळेसच्या अतिवृष्टीमुळं हदगाव व हिमायतनगर तालुक्यात प्रचंड नुकसान झालेली आहे आणि सरकार आज 20-22 दिवस होत आहे, कोणतेच पाऊल उचलून कोणतीच मदत द्यायला तयार नाही. हे इतिहासात प्रथमच घडलं. ह्या अगोदर ज्या ज्या वेळेस पूरहानी झाली, बाधित कुटुंबाला तात्काळ मदत देण्यात येत होती, परंतु यावेळेस सगळ्याच्या तोंडाला पाने पुसल्या गेली, आजपर्यंत कोणालाच मदत मिळाले नाही. म्हणून हदगाव तालुका वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही मागणी करतो की हदगाव हिमायतनगर तालुक्यात दुसऱ्यांदा अतिवृष्टी झाली असून एकूण महसूल मंडळाच्या पैकी पहिल्या अतिवृष्टीमध्ये 40 मंडळ बाधित झाले, तर दुसऱ्या अतिवृष्टीमध्ये 70हून अधिक मंडळ जिल्ह्यात बाधित झाले. हे फार मोठे नुकसान झालेले आहे. मंत्री अतुल सावे यांनी उशिरा का होईना दौरा करून हे मान्य केलेलं आहे. हे मान्य करूनही आतापर्यंत कोणतीच मदत किंवा निर्णय दिले नाहीत. शासन पांघरून झोपत आहे की काय, असेच शेतकऱ्या व शेतमजुरांना वाटत आहे. म्हणून आम्ही हे मागणी करतो, शासन हे ते निर्णय घेण्यापेक्षा एक ह्या अगोदर 2019 मध्ये कोल्हापूर येथे आलेल्या महापुरात शासनाने जो निर्णय घेतला होता, जो शासन निर्णय 29 ऑगस्ट 2019 रोजी, त्याच्यातून बऱ्याच तरतुदी हे शेतकऱ्यांच्या व बाधित कुटुंबाच्या फायद्याच्या होता. त्याच तरतुदी हदगाव तालुका, हिमायत तालुकासह नांदेड जिल्ह्यात लागू करण्यात यावं, अशी आमची जी आहे वंचित आघाडीची मागणी आहे. या निर्णयाचा शेतकऱ्यांना 1 एकरातील पिकासाठी कर्ज, पूरग्रस्त घरांसाठी 24 ते 36 हजार रुपये मदत, घरासाठी 20 कोटी संपूर्ण मदत मिळेल. पडझड झालेल्या घरांसाठी वाळूची तरतूद, पूरग्रस्त शेतकऱ्यांचे कर्ज नसेल तर त्यांना प्रचलित NDRF व SDRF च्या निकषानुसार तिप्पट आर्थिक अनुदान, दुकानात पाणी शिरून नुकसान झाल्यास 5 रुपयाची मदत, जनावरे वाहून गेल्यावर पंचनामे होत नाहीत, त्यामुळे पोलीस पाटील, दूध संघाचे जे आहे संचालक किंवा विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन यांना सोबत घेऊन जनावरांचे पंचनामे होतील. ह्या सर्व बाबी ज्या आहे 19 ऑगस्ट 2019च्या तरतूद आहे व इतर सुद्धा या व्यतिरिक्त आणखी खूप साऱ्या तरतुदी आहेत. त्या तरतुदीनुसारच शासनाने मदत करावी. आज पुराने बाधित.